आपल्यासोबत शैलेंद्र देवनारकर सर सध्या आपल्यासोबत आहेत, आंतरराष्ट्रीय अभ्यासक आहेत. सर, आज ही जी काय घटना घडायला लागलेली आहे, बांगलादेशचे पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिलेला आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मला असं वाटतं की निश्चितच महत्वाची घडामोडी दक्षिण आशियाच्या एकूणच राजकारणाच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. परंतु शेख हसीना ह्या राजीनामा देणार किंवा त्यांचं सरकार कोसळणार हे जवळपास निश्चित झालेलं होतं, कारण ज्या स्वरूपाच्या घटना ह्या गेल्या आठवड्याभरामध्ये घडतायत, विशेष करून जो सुपर संडे ठरला त्या संडेमध्ये रविवारी म्हणजे मागच्या रविवारी साधारणतः 250 जणांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये काही गारमेंट फॅक्टरीज जाळण्यात आल्या.
बर
आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे अवामी लीग आणि शेख हसीनांचा जो बॅकबोन होता, त्यांना सपोर्ट सिस्टम होती, ती म्हणजे तिथल्या लष्कराची होती. परंतु मोठ्या प्रमाणावरती निवृत्त लष्करी अधिकारी असतील किंवा पोलीस फोर्स असेल, हे आता लोकांच्या निदर्शनामध्ये सहभागी व्हायला सुरुवात झालेली होती. त्यांनी सांगितलं की आम्ही लोकांच्या बरोबर आहोत. त्यामुळे साधारणतः 1 कोटी लोक हे रस्त्यावरती उतरलेले होते आणि हा पूर्णपणे स्पष्ट संदेश किंवा संकेत होता शेख हसीनांसाठी की आता त्यांना ज्या पद्धतीचं लोकांचं समर्थन आहे ते आता पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि परिस्थिती चिघळलेली, हाताबाहेर जाती आहे, हिंसा वाढलेली आहे. आणि विशेष म्हणजे तिथले ज्या गारमेंट फॅक्टरीज आहेत त्यांच्या जिवंत जाळणं अशा अनेक घृणास्पद प्रकार घडल्यामुळे शेख हसीना राजीनामा देणारे स्पष्ट झालं होतं. मात्र याचे परिणाम जे आहे ते 3 प्रकारचे परिणाम अत्यंत महत्वपूर्ण जे आहे ते दिसून येतात. विशेष म्हणजे आता काही काळासाठी का होईना तिथं लष्करी शासन येण्याची शक्यता ही नाकारता येत नाही.
बर
ज्या बांगलादेशच्या नागरिकांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करून लष्कराला बाजूला ठेवून लोकशाहीचा मार्ग निवडला होता, तिथं पुन्हा लष्करी सत्ता येण्याची शक्यता आहे. दुसरा, बांगलादेशच्या आर्थिक विकासावरती याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बांगलादेश एक मॉडर्नाइज लिबरल अशा प्रकारचा इस्लामिक देश आहे आणि ज्यांनी लोकशाहीचा मार्ग स्वीकारलेला होता, आर्थिक उदारीकरणाचा मार्ग स्वीकारलेला होता आणि उत्तम पद्धतीने 6 to 7% GDP growth rate ज्यांनी मेंटेन ठेवलेला होता आणि पाकिस्तान सारख्या देशापुढे एक प्रकारचा आदर्श होता. दोन्ही इस्लामिक देश असून एक इस्लामिक देश इतकी प्रगती करतो आहे, अशा स्वरूपाची परिस्थिती. आणि तिसरा जो परिणाम आहे तो भारतावरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण ज्या ज्या वेळेला भारताच्या शेजारी देशांमध्ये अशी अस्थिरता निर्माण होती त्या त्या वेळेला भारताच्या अंतर्गत सुरक्षेवरती त्याचे परिणाम होतात, कारण भारताच्या अंतर्गत सुरक्षा या देशांच्या अंतर्गत सुरक्षेची ऑर्गॅनिकली लिंक्ड आहे.
बर
दुसरं म्हणजे 1971 चे अनुभव आपल्यापाशी आहेत, ज्या वेळेला निर्वासितांचे प्रचंड लोंढे हे बांगलादेश स्वातंत्र्य युद्धाच्या वेळेला भारतात आलेले होते. आता ही परिस्थिती तशीच आहे. सामाजिक ध्रुवीकरण प्रचंड वाढलेलं आहे, इस्लामिक कट्टरवाद तिथं मोठ्या प्रमाणावरती वाढीला लागलेला आहे. याचे परिणाम निश्चितपणे भारताच्या अंतर्गत सुरक्षेवर होतील. भारत आणि बांगलादेशमध्ये 4000 किलोमीटरची सीमारेषा आहे आणि काही काही पोरस एरियाज आहेत ज्याच्यातनं इन्फिल्ट्रेशन हे पॉसिबल आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये भारताला निश्चितपणे याची काळजी घ्यावी लागेल. दुसरं म्हणजे शेख हसीना आणि भारताचं केंद्र सरकार यांच्यातले संबंध अतिशय चांगले संबंध होते, म्हणून त्यांना भारताचा सगळ्यात जास्त पाठिंबा असल्यामुळे आता भारताला येत्या काळामध्ये या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका ही काही घ्यावी लागणार आहे.
बर सर, खरं तर शेख हसीना ज्या आहेत त्या अनुभवी नेत्या आहेत, 4 वेळा पंतप्रधान राहिलेले आहेत, तरी सुद्धा हे आंदोलन हाताळताना त्या अपयशी का ठरल्यात असं वाटतं तुम्हाला?
हे लक्षात घ्या की चौथ्यांदा त्या पंतप्रधान झाल्यानंतर ज्या प्रकारचे सिरीज ऑफ इव्हेंट्स घडतात आहेत, त्या इव्हेंट्समधनं त्यांचं लोकसमर्थन घसरलं. यावेळेच्या ज्या निवडणुका जानेवारी डिसेंबर महिन्यामध्ये पार पडल्या बांगलादेशमध्ये, त्यावेळेला विरोधी पक्षांनी अजिबात त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला नव्हता. त्या वन साइडेड निवडणुका झालेल्या होत्या. त्यानंतर त्यांच्याकडे तीन प्रकारची निदर्शनं झाली. त्यातल्या पहिल्या निदर्शनामध्ये भारत छोडो, मालावरती बहिष्कार टाका अशा प्रकारचं निदर्शन झालं. दुसऱ्या वेळेला मागच्या 19 जुलैला कोटाच्या संदर्भामध्ये, म्हणजे त्यांच्या स्वातंत्र्य सेनानींना जो 30% रिझर्वेशन ठेवलेलं होतं गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये, त्याच्या विरोधामध्ये निदर्शन झाले. आणि ते तिसरं निदर्शन आहे. या तीन निदर्शनाच्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शेख हसीनांनी सर्वसामान्य जनतेवरती गोळीबाराचे आदेश दिले आणि त्यामुळे त्यांना देशविरोधी किंवा दहशतवादी किंवा रझाकार सारखा शब्द त्यांच्यासाठी वापरला. त्यामुळे लोकांमधला असंतोष प्रचंड वाढला. लोक रस्त्यावरती आली, करोडो लोक रस्त्यावरती आली आणि त्यामुळे परिस्थिती हाताळणं त्यांच्यासाठी अवघड होतं आणि त्याचे परिणाम त्यांना आता भोगावे लागतात.
सर, या सगळ्या ज्या घडामोडी घडतायत त्याचा भारतावर कसा परिणाम होऊ शकतो किंवा बांगलादेशच्या अर्थव्यवस्थेवरती कसा परिणाम होऊ शकतो? काही तांत्रिक कारणामुळे शैलेंद्र देवळणकर यांच्याशी संपर्क तुटलेला, आपण पुन्हा एकदा प्रयत्न करूया. बातमी एकदा पुन्हा बघूया. बांगलादेशमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडताना आपल्याला आता बघायला मिळत आहेत. पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिलेला आहे. थोड्याच वेळामध्ये लष्कर प्रमुख आता नागरिकांना संबोधित करणार आहेत.